माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या एकत्रित महात्मा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेचे काम करणारे आरोग्य मित्रांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे महाराष्ट्रातील आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार असल्याची माहिती डॉक्टर DL Karad यांनी दिली. CITU संलग्न असलेल्या आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेने दिनांक 18 जानेवारी रोजी महाराष्ट्रभर बेमुदत काम बंद आंदोलनाचे पत्र प्रसारित केले आहे. आरोग्य मित्र संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर कराड यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्याचे सेक्रेटरी किरण ढेरमरे यांनी MRTU आणि PULP कायद्यान्वये कलम 24(1) मधील तरतुदीनुसार 12 फेब्रुवारीपासून राज्यातील सर्व जिल्ह्यातील आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार असल्याची माहिती दिली आहे. महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी दिली. राज्य आरोग्य हमी सोसायटीला आणि सहाय्य संस्थेला कायदेशीर 21 दिवसाची मुदत देण्यात आली आहे. या कालावधीत जर आरोग्य मित्रांच्या मागण्या मान्य न केल्यास आरोग्य मित्र महाराष्ट्रभर बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहेत. 22 डिसेंबर 2024 रोजी आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेने नाशिक येथील सिटू भवनात एक दिवसीय अधिवेशन पार पडले. या अधिवेशनात आरोग्य मित्रांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे नूतन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि राज्य आरोग्य हमी सोसायटीला पुन्हा पत्रव्यवहार करून आरोग्यमंत्र्यांना मागणीसाठी बैठकीसाठी वेळेची मागणी केली, परंतु बैठकीसाठी कोणताही निरोप न आल्यामुळे दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी MRTU आणि PULP कायद्याच्या कलम 24(1) मधील तरतुदीनुसार 12 फेब्रुवारीपासून राज्यातील सर्व जिल्ह्यातील आरोग्य मित्र बेमुदत संपावर जाणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी दिली. आरोग्य मित्राच्या मागण्या: आरोग्य मित्रांच्या किमान वेतन कायद्यानुसार 26,000 स्पेशल अलाउन्स तथा महागाई भत्ता मिळावा, दरवर्षी वेतन 10% पगार वाढ व्हावी, आरोग्य मित्रांना पेट्रोल अलाउन्स देण्यात यावे, तसेच आरोग्य मित्रांना कायदेशीर रजा देण्यात यावी, आरोग्य मित्रांचे बदलीचे धोरण रद्द करावे, आरोग्य मित्र रमेश पंडित बैसाने आणि गणेश अशोक शिंदे, भानुदास हेगडे यांना पुन्हा कामावर रुजू करावे, तसेच आरोग्य मित्रांना सहाय्य संस्थेने 5 वर्षापेक्षा जास्त नोकरी होऊन पण उपदान दिले नाहीत ते देण्यात यावे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.